परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे माझ्या कामाची. तर मला असं वाटलं की आजचं जे मेडिटेशनचं वचन आहे ते तुम्हाला मी शेअर करणार आहे आणि ते मी घेतलेलं आहे यिर्मया चॅप्टर सतरा आणि वर्स दहा. यिर्मया सतरा आणि दहा यामध्ये असं लिहिलेलं आहे, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या वर्तनाप्रमाणे करणीप्रमाणे प्रतिफळ देण्यास मी परमेश्वर हृदय चाळून पाहतो, अंतर्याम पारखतो. परमेश्वर जो आहे तो तुमचं अंतर्याम पारखतो. जर तुम्ही काही चुकीचं केलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला प्रतिफळ देण्यात येतं. आणि कधीकधी आपल्याला वाटतं की या व्यक्तीशी असं का झालं, त्या व्यक्तीशी असं का झालं, खूप वाईट झालं, असं का झालं. त्याचं कारण आहे कर्माचे फळं. कर्माचे फळ. जर तुमचे कर्म चांगले तर तुमचे फळं चांगले. जर तुम्ही देवाला भिवून वागत असाल तर परमेश्वर तुमच्या प्र घरातल्या प्रत्येक वस्तूवर आशीर्वाद देईल, तुमच्या जीवनावर तो आशीर्वाद देईल, तुमच्या श हेल्थवर तो आशीर्वाद देईल आणि तुमच्या बिझनेसवर तो आशीर् आशीर्वाद देईल. त्याची जी ग्रोथ आहे ती तुमच्या जीवनामध्ये येईल. आणि जर तुम्ही चांगले कर्म नाही करणार तर तुमचं जे पण आहे ते ढासळून जाईल. म्हणून आपण आजच्या दिवशी हा थॉट घेऊया आपल्या मनामध्ये की आपण चांगले कर्म करायचे आहे, कोणाशी इनजस्टिस करायचं नाही आहे, कोणाला लुटायचं नाही आहे. आपण देवाला भिवून आजचे जेवढे पण कामं आहेत ते आपण करणार आहोत. आणि हेच प्रिन्सिपल आपण उद्या पण फॉलो करू, परवा पण फॉलो करू. म्हणजे यिर्मया सतरा दहा जे आहे ते आपल्या जीवनामध्ये आपण निरंतर ठेवूया आणि परमेश्वराचं भय बाळगूया. आणि जर आपण या वचनाचं पालन डेली करू, रेग्युलर करू, तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये परमेश्वराचा आशीर्वादाचा हात निश्चितच पाहणार आहात. God bless you.